नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चमचमीत अशी झणझणीत अशी चविष्ट लागणारी शिमला मिरचीची सुकी भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते व शरीरासाठी पण ही शिमला मिरची खूप छान असते. तर चला बनवूया मस्त अशी स्वादिष्ट शिमला मिरचीची भाजी. बघा किती छान कलर आला भाजीला. चला तर बनवूया मस्त शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी मी बाजारामधून पाव किलो शिमला मिरची आणली, स्वच्छ धुवून घेतली पाण्याने. आता ही बारीक स्वच्छ धुवून घेतली मस्त दोन पाण्याने. आता व्यवस्थित ती मी बारीक चिरून घेतली. शिमला मिरचीसाठी लागणारं साहित्य: 2 चम्मच लाल चटणी, चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ, कऱ्हाळ, घरातला मसाला, अंबारी मसाला व कोथिंबीर, 2-4 लसणाच्या पाकळ्या मी बारीक वाटून घेतल्या, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं. कढईमध्ये 1 पळी तेल, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं, लहसून टाकली. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा. लसूणला तांबूस रंग आला की नंतर कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट टाकायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. शेंगदाण्याच्या कुटाने या भाजीला खूप छान चव येते. नंतर धुतलेली शिमला मिरची टाकली, हिला मस्त 2-3 मिनटं परतून घ्यायचं. शिमला मिरची कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. बघा किती छान भाजी झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भाजी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा.